नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा मालकाचं.
हो, राजू भोसले धामनेर, स्वराज धामनेरचा.
पहिलाच नाव काय?
स्वराज.
गाव कोणतं?
धामनेर.
आणि आज पहिला कोण आहे?
पहिला अजून काय आम्हाला माहित नाही, केलं नियोजन चांगलं.
मैदानावर कधी आलात?
मैदान सात वाजता आले.
कसं मैदान आहे काय सांगाल?
चांगलं आहे, सुंदर नियोजन केले, फाट्या बिट्या चांगल्या आहेत का.
त्याच्या आधी कुठे कुठे पळालाय बैल?
आता प परवा पैशाला एक नंबर केला.
एक नंबर केला काय?
हम्म.
ठीक आहे, शुभेच्छा आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिला.
अं, बैलाचं नाव सोन्या.
आणि हा?
ते त्याचं नाव काय रे? चपळ्या.
कोणाचे बैल मालकाचं?
मालकाचं नाव मंगेश अं, खंडीजोड.
पहिरा ते दोघांचा आहे का?
आ, नाही, आपला याचा पहिला गाणं आहे आमचा मोठा बैल.
ठीक आहे, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
हम्म.
विठ्ठल नानांचा तेजा पण मैदानात आलाय. नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा पहिला.
पुष्पा, कडगुणकरांचा पुष्पा, कडगुण.
मालकांचं नाव?
अनिल गायकवाड.
आणि पहिराच कोण आहे?
आज अं, जालन्याचा बैल आहे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.